विधानसभा निवडणुकीच्या आपण काय कशा केलेला आहे असं आहे ते हा जो सामूहिक संतोष पसरलेला आहे कुठेतरी प्रत्यक्ष जनते पुढे जाणं हे आवश्यक आहे आणि जसं आम्ही मस्त मागायला गेलो तसं आम्हाला लोक विचारतात ते आमच्या मत गेली कुठे खरं आम्हालाही तो प्रश्न आहे माझी मत गेली कुणी त्यांचाने माझा प्रश्न सारखा असल्यामुळे आम्ही हा मोर्चा काढण्याचा निर्णय केलेला आहे सात दिवस आम्ही जागृती करणार आहोत आमदारांमध्ये आणि उश्यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही त्याला आव्हान करतो पण एक गोष्ट लक्षात घ्या आम्ही काय भाडस्त्री माणसं आणणार नाही हे महत्वाचं तुम्ही लक्षात घ्या लक्षात सोमवारी संध्याकाळी सहा वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून महात्मा गांधीच्या पुतळ्याजवळ आम्ही त्या ई व्हिएमची होळी करणार असाच होळी करायचे ई व्हिएमचे आहेत तर बाजारातला विकत आणलेले तुम्ही म्हणाल कसे आणून तुमच्या आज काय नाही ते पुन्हा होईल आणि लोकांच्या असंतोषाचा एक वाट करून देणार होत की तुमचा काही दोष नाही तसंतोष आहे त्याला आम्ही भडारणी दिलेलं नाही